श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ही कथा जो कोणी ऐकेल त्याला स्वामी 10 मिनिटात गोड बातमी देतील आणि तुम्हाला याच फोनवरून आनंदाची बातमी मिळेल. तुम्हाला हा ऑनलाईन संदेश खोटा वाटत असेल, परंतु स्वामी सगळं बघत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप मोठा आनंददायी आहे. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल तर ती आजच पूर्ण होईल. फक्त हा व्हिडिओ 10 मिनिट ऐका आणि त्या 10 मिनिटात ती इच्छा मागा. तुमची इच्छा 101% पूर्ण होईल. जुन्या काळातील गोष्ट आहे. शहरात राहणारा किशोर नावाचा मुलगा त्याच्या आयुष्यात खूप निराश होता. त्याच्या निराशेचे कारण म्हणजे तो अजूनही काहीच करत नव्हता. त्याचे आईवडील त्याला टोमणे मारायचे की तुझे सगळे मित्र काही ना काही करत असतात, पण तरीही तू अजून घरीच बसून आहेस. मित्रांमध्येही त्याची अनेकदा खिल्ली उडवली जाते. तो कुठेही गेला की लोक त्याला विचारायचे की तो काय करतोय. हळूहळू त्याने नातेवाईकांना भेटणे आणि लोकांशी बोलणे बंद केले. तो कित्येकदा घरीच राहायचा. तो एकटाच रडत बसून देवाला शाप देत त्याच्या नशिबाला दोष देत होता. आता त्याला आपल्या आयुष्याचं खूप काही वाटायला लागलं होतं. कधीकधी त्याला वाटायचं की तो काही करण्याच्या लायकीचा नाही, मग जिवंत राहून काय उपयोग. त्याने मरायचं ठरवलं. एके दिवशी शहरातील एका रस्त्यावरून तो जात होता. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी रहा असे कमेंट करून आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवान ठरा. तेव्हाच त्याला एक गुरु दिसले जे त्यावेळी इतरांना दुःखावर प्रवचन देत होते. तोही त्याच गर्दीत मागे बसून गुरूंचे प्रवचन ऐकू लागला. दुःख हे आपल्याला जीवनाचे सत्य दाखवून जीवन योग्य पद्धतीने कसे जगायचे हे शिकवणाऱ्या शिक्षकासारखे असते, असे गुरु सांगत होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या गुरुकडून दुःखाच्या रूपात आयुष्य जगायला शिकू शकता किंवा हवं असेल तर तुम्ही त्याला दुःखात बुडवून रडत बसू शकता. किशोर ही गुरूंच्या या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐकत होता, पण त्याला या गोष्टींमध्ये कोणताही अर्थ सापडला नाही. तो उभा राहिला आणि म्हणाला, दुःख काही शिकवून जात नाही, वेदना देऊनच तो निघून जातो. दुःखाची वेदना अनंत आहे असे वाटते. यानंतर ज्या व्यक्तीला काहीही मिळणार नाही तो देखील त्याच्यासमोर लहान दिसू लागतो. गुरु म्हणाले, अखेर तुझे दुःख काय आहे?
सबलने आपली सर्व व्यथा गुरूंसमोर सांगितली आणि विचारले, तुमच्याकडे माझ्या या दुखावर काही उपाय आहे का? हे ऐकून गुरु हसले आणि म्हणाले, तुमच्या आयुष्यात खरे दुःख ज्या दिवशी असेल त्या दिवशी तू माझ्याकडे ये, मी नक्कीच तुझे दुःख दूर करीन. असे बोलून गुरु हसायला लागले. त्याच्या प्रश्नाचा विचार केला, म्हणजे माझे दुःख खरे नाही का? मी ज्या दुःखातून जात आहे ते खोटे आहे का? माझे दुःख कोणी समजू शकत नाही. जेव्हा आईवडीलच माझं दुःख समजू शकले नाहीत तर हे गुरु तरी कसे समजणार? किशोरने त्याच्या दुःखाने त्रस्त झालेल्या स्वराने निर्णय घेतला की आता आपण काहीतरी करू. त्याने एक छोटासा व्यवसाय सुरू केला, पण त्यात यश मिळत नव्हते. पण तो काहीतरी प्रयत्न करतोय याचा त्याच्या घरच्यांना आनंद झाला. तो त्याच्या व्यवसायात गुंतला होता आणि हळूहळू यशही येऊ लागले. त्यानंतर त्याने वेग घेतला आणि अवघ्या 3 वर्षातच तो मोठा उद्योगपती बनला. आता या सबलच्या आजूबाजूला अनेक लोक होते ज्यांना त्याची काळजी वाटायची. तो आवडायला लागला होता. त्याच्या कामाचे सर्व कौतुक करायचे. आता त्याचे कुटुंबीयही त्याचे कौतुक करताना थकत नव्हते. दिवसेंदिवस त्याच्या मित्रांची संख्या वाढत होती. आता तो त्याच्या आयुष्यात खूप खुश होता. त्यांच्या काही मित्रांनी त्यांना सल्ला दिला की मोठा उद्योग बंद कर आणि तू जास्त आनंदी पुढे जाण्याचा विचार कर की तू या शहरात, या राज्यात सर्वात मोठा व्यवसाय करणारा झालास तर तुला किती आनंद होईल. तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर आत्ताच हा व्हिडिओ शेअर करून या व्हिडिओला लाईक करा. किती लोकांना तुझ्यात सामील व्हायला आवडेल? तुझी किती कमाई होईल? राजा स्वतः तुझ्याशी मैत्री करू इच्छितो आणि गरज पडल्यासच तुझ्याकडून पैसे घेईल. मित्रांचे हे बोलणे, हे प्रकरण किशोरच्या मनात घर करून गेले. आता तो अधिक पैसे कमवण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्याला या सगळ्याची खूप लवकर करण्याची गरज घाई होती. हे सर्व मिळवण्याच्या प्रयत्नात त्याला जास्त वेळ वाया घालवायचा नव्हता. त्यामुळेच तो अयोग्य अशा गोष्टी करू लागला. त्याने आपल्या मित्रांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्यास सुरुवात केली. अधिक नफा कमावण्याच्या लालसेपोटी त्याने आपल्या मालामध्ये भेसळ सुरू केली. इतर व्यापाऱ्यांविरुद्ध षड्यंत्र रचले, त्यांना धमकावले. त्याच्या मित्रांनी त्याला जे काही करायला सांगितले ते सर्व करत राहिला.
तो इतर पद्धतींपेक्षा जास्त पैसे कमवत होता, पण आता त्याच्या आयुष्यात फक्त शांतता होती, सुख होत, पण त्याची मनःशांती नाहीशी झाली होती. त्याला रात्री झोप येत नव्हती. तो सतत व्यस्त होता. सुखाच्या सर्व गोष्टी मिळूनही त्याला कोणाचाच आनंद घेता येत नव्हता. एके दिवशी सबल त्याच्या कामाच्या निमित्ताने कुठेतरी जात होता. त्याला वाटेतला गुरुचा आश्रम दिसला. तो थांबला. तो गुरूंकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, तुम्ही म्हणालात की जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा माझ्याकडे ये. आता मी खूप दुःखी आहे. माझ्या निद्रा नाश होते. रात्रीची झोपच गायब झाली आहे. मला कुठेही शांतता मिळत नाही. अशा प्रकारे आपल्या सर्व समस्या गुरूंसमोर सांगितल्या. गुरु म्हणाले, तू मला पहिल्यांदा भेटलास तेव्हाही तू काही दुःखात होतास. त्या दुःखातून तू काय शिकला? त्यावर बोलला की मी शिकलो, फक्त विचार करून आणि काळजी करून काहीही होत नाही. तुमचा विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल आणि केवळ काम करून काहीही होत नाही. आपले काम शेवटच्या टप्प्यावर नेणे देखील आवश्यक आहे. वाटेत कितीही अडचणी आल्या, मन कितीही निराश झाले आणि तेव्हा वाटेल की आता भविष्यात काही होणार नाही, तेव्हा निराश न होता मी जे काही करत आहे त्यात मला नक्कीच यश मिळेल असा विश्वास ठेवायला हवा. लोक फक्त यशस्वी लोकांनाच मान देतात. मग कोणी कितीही चांगले असो, तो लोकांच्या नजरेत खूप महान आहे. हे सर्व मी शिकलो. त्यावेळी गुरु हसून म्हणाले, हे खरे दुःख नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा मग माझ्याकडे ये, मी नक्कीच ते सोडवीन. मग गुरुना किशोरने स्वतःबरोबर आणलेला सोन्याच्या नाण्यांनी भरलेली घागर गुरुना भेट म्हणून देऊ केली. ते पाहून त्याला गुरु म्हणाले, याचा मला काही उपयोग नाही. त्या झाडाखाली खड्डा खणून त्यात पुरून टाक. गुरूंनी सांगितल्याप्रमाणे किशोरने तो घागर झाडाखाली पुरला आणि तेथून निघून गेला. काही दिवस व्यवसाय चांगला चालला होता, पण चुकीच्या व्यवसायामुळे हळूहळू व्यवसायात तोटा होऊ लागला. त्याची सर्व संपत्ती हळूहळू संपुष्टात येऊ लागली आणि एक दिवस असा आला जेव्हा त्याच्याकडे काहीच उरले नव्हते आणि त्याच्यावर कर आकारला गेला होता. परंतु त्याने त्याच्या मित्रांकडून सर्व कर्ज घेतले होते म्हणून तो आरामात होता. तो विचार करायचा की त्याचे मित्र वाईट काळात त्याला साथ देतील, पण तसे काहीही झाले नाही. वाईट वेळ येताच मित्रांनी प्रथम त्यांच्याकडे कर्जाची मागणी करण्यास सुरुवात केली आणि कर्ज परत न केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्याच्या हितचिंतकांनी त्याच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने त्याच्याकडे पाठ फिरवली.
त्याचे मित्र जे त्याच्यासोबत मस्ती करायचे आता त्याच्यापासून पळू लागले. त्याच्या घरच्यांनी त्याच्या चुका आणि उणीवा मोजायला सुरुवात केली. त्याच्या सर्व मालमत्तेचा लिलाव झाला आणि त्याच्याकडे काहीही शिल्लक राहिले नाही. त्याने वडिलांना मदत मागितली असता वडील म्हणाले, माझ्याकडे थोडीच मालमत्ता आहे, हेही मी तुला दिले तर तुझ्या आईला कुठे ठेवणार? मालमत्ता हा आपला शेवटचा उपाय आहे. सबलला आता जास्त दुःख होते. त्याचे दुःख समजून घेणारे आजूबाजूला कोणी नव्हते. तो लोकांना भेटला पण त्याची फसवणूक झाली. या विश्वासघाताने त्याचे मन दुखावले गेले. त्याला वाटू लागले, आता जगण्यात काय अर्थ, आता मरण हाच आधार आहे. तो आत्महत्या करण्यासाठी डोंगराकडे जात होता. त्याला अचानक आठवण झाली की गुरु म्हणाले होते की जेव्हा तुमच्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा मग माझ्याकडे ये. गुरूंकडे गेला आणि आपली सर्व व्यथा सांगितली. तो डोळ्यात पाणी आणत म्हणाला, माझे हे दुःख सोडवा गुरुदेव. गुरु म्हणाले, जेव्हा तुमच्या जीवनात खरे दुःख येते मग माझ्याकडे या, मी नक्कीच सोडवीन. माझ्या आयुष्यात सध्या जे घडत आहे ते दुःख नाही का, हा प्रश्न किशोरने विचारला. शेवटी खरे दुःख काय आहे? गुरुदेव गुरु म्हणाले, आधी तुम्ही सांगा की तुमच्या या दुःखातून तुम्ही काय शिकलात. सबल म्हणाला, आपल्या यशामुळे, आपल्या प्रगतीमुळे जी माणसे आपल्या आयुष्यात आली आहे ती नक्कीच आपला विश्वासघात करतील, कारण ते वाईट काळात आपल्या पाठीशी उभे राहणार नाही हे मला कळले. ते फक्त चांगल्या काळातच आमचा फायदा घेतात आणि वाईट काळात आम्हाला सोडून देतात. फक्त अशा लोकांवर विश्वास ठेवला पाहिजे जे आपल्या वाईट काळात, अपयशाच्या वेळी आपल्या पाठीशी उभे असतात. पण अशी माणसे फार कमी असतात, पण ज्यांच्याकडे असतात त्यांचा त्यांनी आदर केला पाहिजे, त्यांचा अपमान होता कामा नये. कोणाच्या विरोधात कधीही कट रचू नये हे देखील मी शिकलो. माणसाने आपले काम प्रामाणिकपणे आणि संयमाने केले पाहिजे आणि कधीही लोभी होऊ नये. मित्र हा मानवी स्वभाव आहे. आपली सर्व व्यथा आणि अनुभव सांगितल्यावर सबल डोळ्यात अश्रू घेऊन गुरूंसमोर बसला. काही वेळाने गुरु उठले आणि त्यांनी त्या झाडाखाली खड्डा खणून सोन्याच्या नाण्यांनी भरलेला घागर बाहेर काढला आणि किशोरला दिला आणि म्हणाले, तुझ्या आयुष्यात खरे दुःख आल्यावर माझ्याकडे ये. मग त्याने गुरुचे आभार मानले आणि त्यांना नमस्कार करून तिथून निघून गेला. त्या पैशातून त्याने छोटासा व्यवसाय सुरू केला. छोटे व्यापारी असण्यामागेही काहीतरी होतं. त्यांनी अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे व्यवसाय केला. काही वेळातच तो आपल्या शहरातील मोठा व्यापारी बनला.
त्यांचे जीवन सुख आणि सुविधांनी भरलेले होते. पण कोणी कितीही चांगलं असो, कितीही चांगलं वागलं तरी, दान केल, गरजूंना मदत केली, लोकांना मदत केली, पण जीवनात दुःख हे एक ना एक दिवस येतेच. तर ते तसेच किशोरच्या आयुष्यातही दुःख आले. त्याच्या आईवडिलांचा दोघांचाही एकाच दिवशी मृत्यू झाला. किशोरचे त्याच्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्यांच्या मृत्यूने त्याला खूप दुःख झाले. दोघांचेही पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आले. तेथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आईवडिलांचे मृतदेह जळताना पाहून त्याचे मन अस्वस्थ झाले. जेव्हा तो घरी परत आला तेव्हा त्याला त्याच्या आईवडिलांचे घर आणि मालमत्ता दिसली, ज्यासाठी त्याचे वडील नेहमीच भांडत असत. आज ती पडून आहे. आज त्या मालमत्ताची काळजी घेणारे त्यांनी हे जग सोडले. त्याच्या वडिलांनी जे काही कमावलं होतं, ते इथेच ठेवलं होतं. एक दिवसापूर्वी मालमत्तेसाठी कोणाशीही भांडणारे त्याचे वडील आज हे जग सोडून गेले होते. अशा अनेक विचारांच्या भोव्यात त्याचे मन अडकले होते. त्याला आतून एकटेपणा आणि भीती वाटत होती. त्याला काहीसे रिकामे वाटू लागले होते. त्याला जाणवत होते त्याला काही समजत नाही. म्हणूनच तो गुरूंकडे गेला. गुरु म्हणाले, आयुष्यात काही दुःख आहे का, असा प्रश्न विचारला तेव्हा किशोर म्हणाला, नाही गुरुदेव, आयुष्यात दुःख नाही. गुरुदेव, सर्व सुखात आहे, सर्व काही ठीक चालले आहे, पण आज माझे आईवडील वारले. या घटनेमुळे माझे मन खूप दुःखी आणि अस्वस्थ आहे. गुरु म्हणाले, यात दुःखी होण्यासारखे काय आहे? एक ना एक दिवस प्रत्येकाच्या आवडत्या माणसांना मरायचे आहे. कोणीही नेहमीचा जिवंत नसणार आणि कोणीही राहणार नाही. एक दिवस तुला पण मरायचं आहे. कदाचित तू उद्या मरशील किंवा आजही मरू शकतो. हे ऐकून किशोर म्हणाला, काय बोलताय गुरुदेव, की मी पण मरेन, पण मी अजून तरुण आहे. गुरु म्हणाले, प्रत्येकजण मृत्यू येतो या भ्रमात जगत असतो. वयस्कर लोकांना ते कळतं, पण त्यांच्या कधीतरी तरुणांचा जीव जातो. लहान मुलेही काही कारणांनी मरतात. मृत्यूचा वयाशी काहीही संबंध नाही. मृत्यू हा प्रत्येकाला त्याचा घास बनवतो. या गोष्टी किशोरच्या मनात घर करून घेतल्या आणि तेथून शांतपणे निघून गेला, पण त्याचे मन अजूनही अस्वस्थ होते. आत्ता काहीतरी रिकामे वाटू लागले होते. तो दिवसभर स्वतःचाच विचार करत राहतो, चार्व तो कोण आहे, तो या जगात का आला आहे? फक्त वस्तू वापरणे आणि मरणे हेच जीवनाचे ध्येय आहे.
असे अनेक प्रश्न त्याच्या मनात सतत येत होते, पण त्याच्या एकाही प्रश्नाची उत्तरे त्याला सापडत नव्हते आणि त्याचे दुःख दिवसेंदिवस वाढत होते. म्हणूनच काही दिवसांनी तो पुन्हा गुरूंकडे पोहोचला आणि म्हणाला, गुरुदेव, मी खूप दुःखी आहे, कारण मी कोण आहे आणि मी या जगात का आलो हे मला कळत नाही. हे ऐकून गुरु हसले आणि म्हणाले, आज तुझ्या आयुष्यात पहिल्यांदाच खरे दुःख आले आहे. खरे तर हेच दुःख म्हणण्यास पात्र आहे की आपण कोण आहोत, का आलो आहोत, काय करावे, कसे करावे हेच कळत नाही. किशोर आले आहे. खरे तर हेच दुःख म्हणण्यास पात्र आहे की आपण कोण आहोत, का आलो आहोत, काय करावे, कसे करावे हेच कळत नाही. किशोर म्हणाला, गुरुदेव, माझे हे दुःख दूर करा. गुरु म्हणाले, आपण सर्व मानव आयुष्यभर संपत्ती, मानसन्मान, कुटुंब, मित्र, शत्रू, पद, प्रतिष्ठा वगैरे बोलत राहतात. गुरूंनी सांगितले की मी जमा केलेल्या सर्व वस्तूंपैकी एक गोष्ट तरी मी माझ्यासोबत घेऊन जाऊ शकतो का? किशोर म्हणाला, नाही गुरुदेव, यापैकी काहीही सोबत जात नाही. माझ्या आईवडिलांसोबतही काही गेले नाही. घर, कुटुंब, संपत्ती सर्व काही इथेच राहिले. त्यावर गुरूंनी सांगितले, आता माझे शब्द लक्षपूर्वक ऐक. या जगात आपण जे गोळा केले पाहिजे ते आपण कधीच गोळा करत नाही. ते आपल्या समोर आहेत, पण आपण त्यांना पाहण्याचा प्रयत्न करत पाहिजे. ते आपण कधीच गोळा करत नाही. ते आपल्या समोर आहेत, पण आपण त्यांना पाहण्याचा प्रयत्न करत नाही. या जगात आपल्याला फक्त एक गोष्ट गोळा करायची आहे, ती म्हणजे आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे. आतून विभागलेलो आहोत. आपण प्रेमात, द्वेषात, रागात, मत्सरात, क्रूरतेत, संपत्तीत, पद, प्रतिष्ठेत, मानवी अस्मिता, धर्म, जात अशा शेकडो हजारो गोष्टीमध्ये अडकून बसलो आहोत आणि खरं तर आपण आयुष्य तुकड्या तुकड्यांमध्ये जगता आहोत. या विभाजनामुळे आपली चेतना कधीही एक होऊ शकत नाही. आपली चैतन्य शक्ती विखुरली गेली आहे. त्यामुळे आपल्याकडे तेवढा वेळ नाही, इतकी ऊर्जा देखील नाही की आपण एकदा वळू आणि स्वतःमध्ये पाहू शकू. किंबहुना पैशाची कमतरता, जागा नसणे, आदर नसणे याला लोक दुःख मानतात आणि आयुष्यभर ते दुःख म्हणत राहतात आणि त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात. त्याचे समाधान त्यांना कधीच मिळणार नाही, कारण हे लोक याला दुःख म्हणतात.
हे खरे दुःख अजिबात नाही, ती फक्त मानवी इच्छा आहे. आणि ही अशी एक इच्छा आहे जी कधीही पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच इथे माणसाला अशा दुःखाचे समाधान कधीच मिळाले नाही. म्हणूनच जर तुम्हाला या सगळ्याच्या वर तुमच्या दुःखाचे अंतिम समाधान हवे असेल तर सर्वप्रथम स्वतःला एकत्र करा. या जगातून तुमची ऊर्जा काढून घ्या आणि गोळा करा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. मृत्यूपूर्वी स्वतःला जाणून घ्या, असे बिघडलेले माणूस बनू नका. त्यावर किशोर म्हणाला, मग गुरुदेव, हे जग संसार सोडून द्यावा. आपल्या सर्व इच्छा मारल्या पाहिजेत. कोणावरही प्रेम करू नये. पैसा आणि मालमत्ता कमावू नये. आदर करणही सोडल पाहिजे. गुरु म्हणाले, अशा विखुरलेल्या माणसाच्या आतून इच्छा आणि वासना बाहेर पडतात. डोंगरावरून पडणाऱ्या दगडाप्रमाणे ज्यावर डोंगराचा ताबा नाही. एखादी गोष्ट पाहण्यात आणि हरवण्याचा त्रास होण्याव्यतिरिक्त त्याचप्रमाणे विखुरलेल्या माणसाच्या इच्छा अनियंत्रित आणि वेदनादायक असतात. त्याचे अनियंत्रित मन इच्छा आणि कल्पना करत राहते आणि दुःखी होते, परंतु जेव्हा ती व्यक्ती एकत्रित होते तेव्हा तो जे काही करतो सर्व काही त्याच्या नियंत्रणात राहते. मग इच्छा देखील त्याच्या इच्छेतून बाहेर पडतात. किशोर बोलला, गुरुदेव, तुम्ही माझे खरे दुःख सोडवले. खूप खूप धन्यवाद. यापुढे मी स्वतःला गोळा करण्याचा प्रयत्न करेन. गुरु म्हणाले, मानवी शरीरात खूप ऊर्जा असते, शक्ती भरपूर आहे, पण ती निरुपयोगी कामात बसून वाया जाते, व्यर्थ गोष्टीत मग्न आहे. हे असे आहे की एखाद्या मुलाच्या हातात एक अतिशय शक्तिशाली यंत्र देण्यात आले आहे आणि विचार न करता, कोणत्याही नियंत्रण आणि ज्ञानाशिवाय फक्त त्याची शक्ती तो मुलगा कुठेही वाया घालवतो. म्हणूनच आपल्या चेतनेच्या सामर्थ्याकडे लक्ष द्या आणि ते गोळा करा. किशोरला त्याच्या प्रश्नांची उत्तरे सापडली होती. त्याने गुरूंचे आभार मानले आणि शांतपणे तेथून निघून गेले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि मिळालेला संदेश कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.